कोणीतरी आपल्या आतुरतेनं वाट पाहता याचा भान ठेवा. लक्षात घ्या, कोणी कोणाची काळजी करणार नाही. समोर सापडला आपल्या जीवाची काळजी आपण घ्या.
प्रेक्षकांनी आपल्या स्वतःच्या जीवावर फायनल बघायचा आहे हो. चुकून काय झालं, आपल्या घरी ठेवलेला भाकर तुकडा आपणच खायचा आहे, कावळ्याला अवतान देऊ नका.
निशान सज्ज, मानाचं मान सन्मान आणि इतिहास असलेले सुटला.
सुटला. हिंद केसरी पुसेगावकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा आणि फायनलचा एक नंबरचा मानकरी कोण? अतिशय सुंदर
कुणाला
सुंदर अशी लढत झाली. आड्याआड होता,
की जय.
आदत आदत आदतचा सास.
कुणाला वाटलं होतं कुणी कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
अय, स्टेज मोकळी करा, स्टेज मोकळी करा. उतरा आता फायनल झालं.
खरा खुरा हिंद केसरीचा मानकरी ठरला कोण? आदत आदत ठरला तो दुसा चौसा ठरला.
आठवण झाली बब्या आणि महाद्याची.
समालोचक सर्व नंबर असतो, अजिबात पकडू नका कुठला नंबर.
असाच जोड पळत होता रामोसवाडीकरांचा महाद्या आणि बुधकरांचा बब्या. एका वयाची दोन वासरं असे पैरे झाले पाहिजेत. बैलगाडी मालक आपण सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे, कारण लय मोठा.